हायला हे जशी माझी बायको एकदाची सरपंच झाली तसं माझं तर लयच वाटोळ झालं म्हणायचं. हायला जरा जरा थांबत नाही. हायला नवऱ्याला काय लागतं काय नाही त्याची काय या बायकोला काही काळजी नाही. हात लावायचं म्हणलं तरी ह कोणतरी येईल. मी एक तर गावाचे सरपंच झाले. हायला जसे काही सरपंच झाले की मी घरातला चोर झालोय. काय बोलायचं, लय अवघड आहे. तंबाखू सुद्धा खायची म्हणले तर आता चोरून खायला लागतं. सरपंचाचा नवरा तंबाखू खातो, गावात आपली इज्जत जायची. हायला मरू दे तिकडे ते इज्जत आणि फिज्जत. आज आहे ना, आज सोक्ष मोक्षच लावून टाकतो मी. त्याच्याशिवाय ना मला पण दम निघणार नाही. सकाळी मानली मला, मी आता मिटिंगला जाते, मिटिंग झाली ना की येते मग मी, मग काय असेल ते बोला, तुम्हाला बोलायचं. दोन तास झालं इथं बसलंय वाट बघत, अजून तपास नाही. हायला आजकाल बाया सरपंच व्हायला लागल्या. हायला नवरा तर हमालच झालाय.
बाई मीटिंगवाले बी आत्ताच एक मीटिंग करून आले, नाही तर लगेच दुसऱ्या मीटिंगवाल्याचा फोन. हॅलो, हां बोला, नमस्कार. हां हां मीच बोलते ना, सरपंच बाईच बोलते ना. हां बोला की. वय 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 होईल की ते काम होईल तुमचं, तुम्ही काळजी नका करू, मी आहे तुमच्या मागं. वय बरं, मी ना आता जराशी कामात आहे, घरी आले नंतर कॉल करते तुम्हाला. हां येते की पाच वाजता. हां काय करू बाई, नुसतं कोणी न कोणी सारखं बोलवायला मला. काय हो, काय करायले?
आलेस का?
हा
बस खाली आता, बस बस.
खाली बस. अहो खुर्ची बिडची नाही का काही मला बसायला?
अय घरात आलीस, तिकडं ग्रामपंचायत मध्ये नाही गेली खुर्ची. आ तुझा का नोकर बी कराय का मी?
अहो मग तुम्हाला म्हणले होते ना खुर्च्या घेऊन ठेवा, पैसे दिले होते ना तुम्हाला.
हा पैसे दिलं होतं माझ्यावर, जसा काही उपकार केलास. हायला गावाचे सरपंच झालेस का माझे सरपंच झालीस?
तुम्ही बी गावातच राहते, ध्यानात राहून द्या.
आ नवरा आहे तुझा नवरा.
हा असू द्या ना.
हा जरा नवऱ्याची इज्जत ठेव काहीतरी.
हा काय इज्जत ठेवू मी? इज्जत ठेवतेच, तुम्हाला कळायला पाहिजे का आपली इज्जत कशी वाढवायची म्हणून.
होय म्हणजे मला कळायला पाहिजे.
हा तर इज्जत कशी वाढवायची? आज मला शंभर फोन येते बा, कोणा कोणाचा मामलेदाराचा फोन आला, तहसीलदाराचा फोन आला,
हा मग काय झालं ते मला काय नको ते कारण सांगू ते सगळं.
हा पोलीस पाटलाचा फोन आला. काही काम असलं ना तर पहिले ते मला विचारल्याशिवाय करीत नाही. आणि यो बैले कुठे जातो?
होय <coughs> मी काय म्हणतो ऐक जरा बरं का, जशी सरपंच झालीस ना तसं तर मी रांडकाच झाले जमाई बघ.
हा काय? हा रंडका झाले?
हा मग काय, हा नाही तर काय नवरा असून काय कामाचा आहे.
मी काय मेले का काय? मेले?
हा ग एक दिवस तू बायकोचा सुख देऊ शकली नाहीस मला, वर्ष झाला अ थांबा, हॅलो फोन आलाय मला. अ थांबा, गावात जायचंय. ते झालं.
मग आता गावाची आपल्याला काळजी घ्यावाच लागती, काही झालं तर.
रात्रीचं बारा वाजता उठून पण जायचं का?
रात्री त्या दिवशी ती बाब तो आपला बाबा नाही का, त्याची बायको येरी जीव द्यायला चालली होती, वाचवायला गेले म्हणून वाचली.
हा का? ती सगळं खाट्यात जाऊ दे.
जर ती बाई मेली असती विहिरीत पडून तर अख्ख्या गावाचं नाव खराब झालं असतं, गावाचं झालं असं झालं असतं, त्याच्यात माय झाला असतं सरपंच काय डोळे झाकून झोपली का?
मेली असती ना गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून पिटवून दिली असती.
पण गावची येर होती ती.
आता मरू दे वीर. मला एक सांग, मला काय नाही ते ऐकायला भेटतंय.
काय काय
हा तू उठ सूट चालली की त्या ग्रामसेवकाबर काय आहे तुझं?
ग्रामसेवक मला मदत करीतो.
कशाची मदत?
मी काय म्हणतो सरपंच बाई तूच आहे का?
हा
हा
हा येत आहे सरपंच.
अहो काय बाई तुम्ही सरपंच बाई, ती गाडी गुतली गाव आमची ल- याची इड. ती गाडी कोणी काढायची आता?
कायची गाडी गुतली?
माझी ल- स- स- लाकडाची गाडी गुतली. हा मग ती केव्हा काढायची तुम्ही आता?
लाकडाची गाडी गुतली? अं कश काय गुतली ती?
गुतली गाळामध्ये. मग तुमचं काम नाही का तेवढी गाडी काढून द्यायचं?
हा हा
मग तुम्ही तिकडंच भरली का ती गाडी?
हा भरली, मग आता आम्हाला माहित नव्हतं, गुतली तेवढी गाडी काढून द्या ना आता एखादं.
का म्हणून तुम्हाला दिसत नव्हतं तिकडे चिकुले म्हणून?
आता आम्हाला काय कळत, आता आम्ही हव- हाय हाय म्हणून घातली गाडी आणि ते गुतली ती गाडी.
सरपंच बाय
गबासावा तुम्हाला काही कळत नाही.
हो तुम्ही थांबव आमची तेवढी गाडी आता तुम्ही ऐका, ही बाई सरपंचीन बाई आमच्या गावची, मग आता ती गाडी काढून द्यायचं काय?
नाही थांबलं, मी काय बोलत नाही. हा
आता तू एक काम कर, जाय तेवढी गा- तेवढं पाहिजे तेवढी गाडी काढून दे ना आमची वाली आता.
बरं बरं मी येते थोड्या वेळाने गाडी पाहायला.
हा थोड्या वेळ नाही ती गाडी आता लगेच काढून दे ना बाई, आम्हाला संध्याकाळी झाली, रात्र झाली, पण रात्र झालं दिसणार नाही तिथे. हा हा हा, लगेच ये तेवढी गाडी काढून दे आता.
बरं बरं तुम्ही चला पुढं, मी आले लगेच. हां बरं मी
तू गाव गावची सरपंच आहे म्हणून, नाही तर मग आम्ही आमची आम्ही काढलं.
कोणची गाडी आहे?
अहो टेम्पो आहे आमचा मोठा.
मोठा टेम्पो आहे का?
हा हा
बरं बरं काढीते मी. त्याला हत्ती आणावं लागतील दोन वाढायला.
हा तिने आम्ही ट्रॅक्टर आणले, फक्त तू तिथे ये आणि तेवढी गाडी काढून दे. तू हाय सरपंच म्हणून तुला सांग.
आता का मी एकटी वाढणार आहे का ती?
अहो तू सांग ना तिथे जाऊन त्यांना काही एवढी गाडी काढा बापा, मग ती काढतील ना.
बरं बरं थांबा, आपले पोर आहे तिकडे, मी फोन करून सांगते.
हं? हा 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 लगेच, हा लगेच मला सांग.
नाव काय तुमचं?
अं, पोटे म्हणा, संजू पोटेची तेवढी गाडी काढून द्या.
हॅलो, हा कुठे आहे शिरप्या तू? अरे बाईला तेवढी गाडी वाढायला जाय ना तिकडं.
ते संजू पोटेची गाडी अटकली म्हणा.
ते संजू भाऊ पोटे आहे ना, त्याची गाडी ना तिकडे चिखलात अटकली, गाळ करून ठेवलं होता तिकडं कोणी आमराईमध्ये.
हा
आता या बाय काही झालं, कोणाचा किती छोटा प्रॉब्लेम असला एखाद्याला, त्या एखाद्या संडास जर असला ना, त्या संडासात हागायला जरी नसली आली ना, ते पहिले माकडे येते.
हा
हा आपलं काम आहे त्याचं काम ऐकणं, तरच पुढच्या वर्षी निवडून आणतील.
हा तेवढी तेवढी गाडी काढून दे.
हा त्याने आपल्या कचाकच दिले मत.
मत हा मत मत हो कचा कच देईल,
हा मग जाय लवकर, दोन जण घेऊन जाय तो संग.
तेवढी गाडी काढून द्या.
बायलावांनी मान नको आलू.
हा येऊ राहिल तो दहा पंधरा मिनिटात.
आणि तू ये ना दोन मिनिटाची चक्कर मारा तुम्ही पण बरं का सरपंच बारपंच नाही ते गाडी तर गुंतली ना मग उद्या सगळे ग्रामपंचायत राडा करेल बरं का मी.
हा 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 मी मारते. हं. नाही नाही नक्की नक्की. हा हा तुम्ही चला पुढे, मी आत.
हा चालतं लवकर ये लवकर.
हा मी या बाईलाच निपटीते ना पहिली. हा काय म्हणत होत तुम्ही?
काय म्हणाले?
पाहिले ना माही किती इज्जत आहे. तर माणूस त्याची नुसती गाडी अटकली तर तो माय इड हे करायला आला.
हा गाडी अटकली तो तुला बोलवायला आला.
मग अव
नाव पण भारी आहे. काय नाव होतं?
पोटे.
पोटे. आईला बरं आहे नशीब म्हणलं नाही की पोट फो नको, जाऊ दे आता काय बोलत नाही मी. पण ते काय काय तुझं काय आता?
बरं मी काय म्हण हे मला ना त्या ग्रामसेवकचा मेसेज आलाय, मला त्यांनी बोलावलं वाटतं. तर घरामध्ये काही खायला करून ठेवेल का तुम्ही?
म्हणजे मी करून ठेवायचं का?
मग
हिच्या आईला उलट झालंय आता.
हा
मी तुझी बायको आहे का तू माझी बायको आहे मला सांग.
आता तुम्ही काळजी तरी करा ना व तुम्ही. मला एवढे दिवस रात्र बाहेर हिंडावं लागत, मला स्वयंपाक करायला तरी टाइम भेटतो का?
हा का?
मग
म्हणजे आता मी स्वयंपाक करायचा, भाकऱ्या मी थापायच्या,
या बा ग्रामसेवकाचा डबल मेसेज आला. या बा या बा
तो मी असं तसं थांब, मला पहिलं सगळ्यात महत्वाचं एवढं सांग, तुझं त्या ग्रामसेवकापाशी काय
त्यांनी मला त्याचं काहीतरी काम अडकेलं असन, कोणाचं तरी काही मीटिंग असन, त्यासाठी बोलावलं असन त्यांनी.
रोज रोज?
रोज राहते मीटिंग.
हा का?
तुम्हाला काही तुम्ही अडाणी, तुम्हाला शिकेल नाही तुम्ही.
हिच्या आईला सकाळी उठले नाही मला त्या ग्रामसेवकाबरोबर तालुक्याला जायचंय. हा रात्रीच्या दहा वाजता फोन लगेच आला की अ थांबा मी ग्रामसेवकाबरोबर मिटिंगला जाते.
मला आहे ना एखादा मला आहे ना एखादा बी ए बी कॉम शिकेल नवरा पाहिजे होता बाई.
अरे काय रातच्या दिवसाच्या?
तुमच्यासारखा गावंढळ करून ना माझ्या डोक्याला ताप झाला उगाच. मला माहित नव्हतं ना मी एवढी मोठी सरपंच होणार आहे.
होय
हा नाही तुम्ही केलंच नसतं असं.
म्हणजे मला नवरा केला नसता. बर बर बर, तू पण आहे ना बघतो तुला मी. तुझं नाही ना सरपंच पद काढायला लावलं तर लक्षात ठेव, तुझा नवरा नाव सांगणार नाही मग.
तुम्ही मायच काढीत राहा नुसते.
तुझी नाही काढायला मोकळे, जा की तिकडे वाटी वस्तारा घेऊन काढायला.
मग काय काय माया चुका काढीत राहा म्हणलं.
हा हा मग असं बोल की कुशाल म्हणते माझ्याच काढीत राहता का?
मग तुम्हाला काय वाटलं? मग चुका
हा मग चुकाचं नाव घे ना.
तुमच्यामुळे ना माझं डोकं बधीर झालं म्हणून अर्धवट बोलते.
आता तुला कुठे जायचं आहे का?
जायचंय ना मला तिकडे ग्रामसेवकाकडं.
कुठे जायचं आता? हा का?
मला खायला जा ना काहीतरी, भूक लागली.
खायला कोपऱ्यात म्हशीचं शेण पडलं तेवढं खान जा.
हं. जाऊ दे, मी तिकडे हॉटेलात खाऊन घेईन.
हा शाळेला तीन दिवस झालं माझ्या पोटात अन्न नाही.
हा हॅलो, हा बोला ना ग्रामसेवक. हा आले आले पाच मिनिटं. हा ए चला येऊ का मी?
हा तेवढ्याच पाचच मिनिटात येते.
हा लगेच
शाळेला घरात तर कशाला झक मारायला येतीस?
तिकडे कुठंतरी बाहेर डवऱ्याला जायचंय म्हणे.
हा का?
हा गाडी बिडी त्याचीच आहे, मोठी आहे गाडी इर्टिका.
हा हा का? कोण कोण चाललंय?
गरम शेवकर मी चालली.
दोघंच चाललंय का?
हा हा
मोठी गाडी घेऊन? हो अरे वा. नाही
येते मी नंतर. जाऊ का? ते शेण भरून घ्या तेवढं.
हा मग का आईला चांगलं आहे बाबा, खुशाल म्हणते शान भरून घ्या. हा रुबाब काय म्हणतात ते काय, संडास मालकाचा आणि रुबाब भांग्याचा. वा रे वा, शायला म्हणजे मी मालक असताना मी भंगी झालो का? वा, मानलं पाहिजे. चला घेऊ थोडं राहिलेलं शान भरून, नाही तर जनावरांना परत त्रास व्हायचा. मरू द्या तिकडे.
चायला सरपंचीन का बरं येणे काय माहिती. इतक्या वेळची वाट पाहू राहिलो. बरं ती गाडी फसली, ती गाडी फसायला ग्रामसेवकाला फोन. आयला तमाशाचे बाबा, ती गाडी बी काढून द्या. लोकांचं काही बी झालं, हागलं मुतलं काही झालं. हो या ना मॅडम.
काय झालं, लयच घाई घाईत बोलावलं.
अहो ते गा ते कोणच्या पोट्या बिट्या होता त्याचं काय म्हणे, गाडी फसली म्हणे.
संजू बोटाची गाडी फसली ती तुम्ही काढली का?
हा दिली काढून मी. मला फोन सतरा फोन केले.
तुम्हाला सतरा केले, मा घरी आला होता तो, मी शिरप्याला पाठवलं होतं गाडी काढायला.
हा येईल होता, येईल शिरप्या पोरं घेऊन येईल होता.
हा मी पाठवलं होतं त्याला, मग काढून दिली गाडी.
हा बरं बरं मी काय म्हणतो सरपंचीन बाई, आता कोण नाही ना, जा गेली सरपंचीन म्हणत काजल ऐक.
हा नाही कोण नाही. हं.
झालं आपण आहे ना भरपूर घोटाळे केले.
हं.
एवढे पैसे झाले, आता काय आपल्याला एकमेकावाचून राहत नाही. तुला तर माहिती आहे ना माझं काही लग्न व्हायला नाही.
हं.
तुझं काही नवऱ्यासोबत सूत्र पटत नाही.
मला लय राग येतो बाई, असा आडान टेकडा नवरा केलाय मी.
हां
हा
हां भरपूर कमिशन खाल्लं ना आपण, कमीत कमी एक दीड कोटी छापले. हां आता काही घाबरायचं काही काम नाही.
हम्म. हम्म.
आता आपण कुठेही पळून गेलो, मला काय आता नोकरीची गरज नाही.
हां म्हणजे आता पळून जायचं का आपण दोघांनी?
पळून जायचं आता. हा हा दोघांनीच पळून जायचं. मग काय तो नवरा घेते सोबत.
हे येडे का, त्याला काय घ्यायचं, लावण्या मागं राहून कुठे चालले येड जाऊन
मग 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 आता दोघा दोघा ना, मग दोघां मग तिसरा घेते कोणी.
कायला.
हां मग हां हा पण आहे ना तयारी आहे ना.
चला मग जायचं का? नाही तयार आहे, पण मी कपडे लत्ते नाही आणायला हवं.
हा कशाला सगळं घेऊन टाकू ना, एवढा पैसा आहे काय करायचं.
हा राहायचं कुठं?
हा हां फ्लॅट घेऊन टाकू म्हणे.
हा मला वाटलं फुट पायरीला असं करायचं का?
ए डायरेक्ट मुंबईला गायब होऊन जाऊ. हा आता तो नवऱ्याचा फोन घेऊ नको, फोन पहिले स्विच ऑफ कर,
बरं सिम कार्डच बदलून टाकू.
फेकूनच टाक, फेक लगेच लगेच काढून फेक.
चला ये एकदाची गाडीत तर बसा.
हा चल बस गाडीमध्ये बस. ते हा असे तमाशा. हम्म.
चला मग एकदाच.
चला आता अजिबात थांबायचं नाही आता.
नाही आता डायरेक्ट गाव सोडू ना फरार, डायरेक्ट दुबई बिबई.
हा हा.